लैंगिक अत्याचार. शिराढोण पोलीस ठाणे. एका गावातील एकवीस वर्षीय मुलगी, नाव गोपनीय, जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस पावेतो ही एकटी घरी असताना गावातील एका तरुणाने तीस तिचे आई वडिलांना व भावाला जीवे ठार मारण्याची धमकी देऊन तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचार केला. त्यामुळे नमूद मुलगी ही गरोदर होऊन प्रसूत झाली आहे. अशा मजकुराच्या पीडिताने दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या वैद्यकीय जबाबावरून भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट, कलम चौसष्ट उपकलम दोन, एफ एम तीनशे एकावन्न उपकलम दोन उपकलम तीन अन्वये गुन्हा नोंदवला आहे. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.